Yoddha Express News Live, Kolhapur प्रतिनिधी किरण पाटील मामा. कोल्हापूरमध्ये नवदुर्गा दर्शनासाठी महिलांना अनोखा योग, योद्धा हेल्पिंग फाउंडेशनचा क्राऊड व ट्राफिक नियंत्रणातील विशेष उपक्रम. कोल्हापूरमध्ये नवदुर्गा दर्शनासाठी महिलांना मिळालेला योग आणि त्यासाठी योद्धा हेल्पिंग फाउंडेशनने रस्त्यात केलेल्या आदर्श व्यवस्थापनाने सामाजिक कार्याचे एक नवे दालन उघडले आहे. या आयोजनात फाउंडेशनच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. त्यांनी गर्दी नियंत्रण आणि ट्राफिक सुरळीत राहण्यावर विशेष लक्ष केंद्रित केले. त्यामुळे महिलांना दर्शनासाठी जाणे अधिक सुलभ झाले, तसंच परिसरात कोणत्याही प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली नाही. हा त्यांच्या संघटित कार्याचा यशस्वी नमुना समजला जात आहे. सामाजिक कार्यात योद्धा हेल्पिंग फाउंडेशनची पुढाकार भूमिका. योद्धा हेल्पिंग फाउंडेशन ही संस्था कोल्हापूरसह महाराष्ट्रातील सामाजिक कार्यात अग्रगण्य भूमिका बजावते. संस्थापक अध्यक्ष श्री प्रकाश दंडगव्हाळ, संस्था उपाध्यक्ष सुधीर पोळ, संघटना अध्यक्ष दिनेश भाऊ साळवे, संस्थेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष किरण पाटील आणि कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्रवीण पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली संस्था दरवेळेस वेगवेगळ्या सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय असते. नवदुर्गा दर्शनाच्या निमित्ताने त्यांनी महिलांना सुरक्षित आणि सोयीस्कर दर्शनासाठी रस्त्यात झालेली गर्दी, ट्राफिक तसंच शारीरिक हालचाली नियंत्रित करण्यासाठी क्राऊड कंट्रोल आणि हायवेवरील ट्रॅफिक नियंत्रणाचे दोन टप्पे राबवले. या उपक्रमामुळे महिलांचा प्रवास सुकर झाला असून त्यांना व्यवस्थेवरील विश्वासही वाढला. नवदुर्गा दर्शनाचा महत्त्व आणि सांस्कृतिक पार्श्वभूमी. नवदुर्गा दर्शन हा कोल्हापुरी लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आहे. विशेषतः येथे महिलांमध्ये देवी श्रद्धा प्रचंड आहे. त्यामुळे दर्शनासाठी गर्दी नेहमी खूप असते. गेल्या काही वर्षात गर्दीमुळे अनेक वेळा नियमावली, सुरक्षा याबाबतीत समस्या निर्माण झाल्या होत्या. अशा पार्श्वभूमीवर योद्धा हेल्पिंग फाउंडेशनसारख्या सामाजिक संस्थांचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा ठरतो, ज्यामुळे दर्शनासाठी जाणाऱ्या जनतेला सुरक्षित प्रवासाचा अनुभव मिळतो आणि धार्मिक साधनेचा सन्मान राखला जातो. योजनेचा सामाजिक आणि आर्थिक परिणाम. या प्रकारच्या संघटित सामाजिक उपक्रमांमुळे केवळ धार्मिक कार्यक्रम सुरक्षित होत नाहीत, तर त्याचा थेट समाजावर सकारात्मक परिणाम होतो. सुरळीत ट्राफिक आणि गर्दी नियंत्रणाने आपत्कालीन परिस्थिती वाचून वाहनचालक तसंच पदाधिकारी यांचे मनोबल वाढते, तसंच महिलांची दर्शनातील सहभागही वाढतो, जे सामाजिक समावेशकतेचा एक महत्त्वाचा पैलू आहे. तज्ज्ञांच्या दृष्टीने या उपक्रमाचे स्थान. समाजकार्य तज्ज्ञांमध्ये असे स्थानिक पातळीवर सामाजिक संस्थांचा सक्रिय सहभाग सहसा राज्यस्तरीय प्रशासनासाठी एक आदर्श नमुना उभा करतो. यामुळे धार्मिक, सामाजिक तसंच सार्वजनिक सुरक्षेची स्थिती अधिक मजबूतीची होते, असे उल्लेख एका स्थानिक प्रशासनिक अधिकारी यांनी केले. अपेक्षित परिणाम आणि भविष्यातील योजना. योद्धा हेल्पिंग फाउंडेशनने या यशस्वी उपक्रमातून अधिक मोठ्या प्रमाणावर सामाजिक कार्य करणे अपेक्षित आहे, ज्यात धार्मिक समारंभ, सार्वजनिक सोहळे आणि आणीबाणीतील मदत यांचा समावेश आहे. ही संस्था सतत आपल्या कार्याची व्याप्ती वाढून अधिक लोकांपर्यंत पोहोचण्याचे धोरण ठरवित आहे. कोल्हापूर, किरण पाटील मामा, योद्धा एक्सप्रेस न्यूज लाईव्ह.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. आपण योद्धाचे सर्व पदाधिकारी आणि महिला बचत गटाचे सर्व पदाधिकारी आणि महिला या ठिकाणी आपण कोल्हापूर जिल्ह्यातील कणेरी मठ प्रसिद्ध असणारा या प्रसिद्ध मठामध्ये आपण दर्शना महाराजांच्या दर्शनासाठी तर आलोय. त्यानंतर हा महाराजांचा कणेरी मठातील प्रसाद प्रसादाचा आनंद घेणं म्हणजे नशीबवान समजलं जातं. अशा या नशीबवान सर्व महिला या ठिकाणी आपण प्रसादाचा आनंद घेत आहे. तर सर्वांना अन्न हे परब्रह्म असतं, अन्न मात्र करू नका. पोट भरून अन्न खाऊ शकता तुम्ही, प्रसाद अजून पण मागून डबल भेटू शकतोय, पण अन्न हे खराब करू नका. जय हिंद, जय सारथी, जय योद्धा. नमस्कार.